तुम्ही थोडासा दम धरा आणि आता इथून पुढं फक्त माझं ऐका, बाकी कुणाचं ऐकू नका. आता बाकीच्यांचं लय वर्ष ऐकले, आता माझं ऐका. मी तुम्हाला अक्षरशः असं काही करून दाखवतो, कारण प्रत्येकाला थांब नाही. राजू राजू लोकसभेपर्यंत दम धर जरा. मित्रांनो, ह्याच्यामध्ये काम करण्याचा पण प्रत्येकाचा काळ असतो. इथं बसणारे सगळे असतील किंवा इथं बसणारे सगळे असतील, उमेदीचा काळ असतो, नंतर मधला काळ असतो, नंतर आम्ही तर सगळ्यांना सांगितलं वरिष्ठांना, आम्ही आजपर्यंत तुम्ही सांगाल ते ऐकत आलेलो, तुम्ही सांगाल तसं वागत आलेलो, तुम्ही सांगाल तशी कामं करत आलेलो. उलट सगळा जिल्हा कसा बरोबर राहील, तालुका कसा बरोबर राहील, तालुका राष्ट्रवादीमय कसा होईल.
ही गोष्ट खरी आहे की गेले माझ्या मते गेले दहा ते पंधरा वर्ष बारामती आणि त्या भागात कुठल्याही कामात माझं लक्ष असत नाही. तिथे जे लोक निर्वाचित झाले, उदाहरणार्थ समजा पंचायत समिती असतील, साखर कारखाना असतील, अन्य संस्था असतील, तिथं कुणी त्या पदावर जावं, कुणी त्या ठिकाणची जबाबदारी घ्यावी, या संबंधीचा एकही निकाल मी स्वतःकडे घेतला नाही. आणि कारण माझ्या मला असं वाटतं की नवी पिढी ही पुन्हा येऊन या सगळ्या जबाबदाऱ्या त्या लोकांनी घेतल्या पाहिजे. आणि त्यामुळे गेल्या दहा एक वर्षामध्ये किंवा कदाचित जास्त काळात एकही जर निवड किंवा कुठल्या गोष्टीत मी लक्ष दिले नसेल तर याचा अर्थ कुणाला काम करण्याच्या संबंधीची यत्किंचित अडथळ्याची भूमिका कुणी घेतली नाही. जरूर करत जावं, सगळ्यांना बरोबर घ्यावं आणि एकंदर या सगळ्या परिसराचा नावलौकिक वाढेल या उद्देशी काळजी घ्यावी. आणि लोकांनी ज्यांना निर्वाचित केलं आहे त्यांनी त्यामध्ये अधिक लक्ष घालावं, याच्यामध्ये माझे काही दुमत नाही. ते ठीक आहे, तुम्ही कुणाचं ऐकावं त्याचं माझं पक्ष म्हणून माझा सबंध राज्यामध्ये आणि देशामध्ये नेहमी नव्या लोकांना प्रोत्साहन देण्याच्या बद्दलची काळजी मी घेतलेली आहे. त्याच्यात मला.
आपल्याला आज वेगळी राजकीय भूमिका घेतली आहे. माझे विचार कायम अतिशय स्पष्ट असतात आणि मीच नाही, मी तर साठ वर्षाचा पार झाल्यावर घेतली, काही काहींनी तर त्यावेळेस अडोतीसाव्या वर्षी घेतली. आपण पाठिंबा दिलाच की नाही?
चव्हाण साहेबांचा विरोध होता, दादांना बाजूला केलं गेलं. वसंतदादा पण एक चांगलं नेतृत्व होतं, तरी देखील दादांना बाजूला केलं गेलं आणि जनता पक्षाला देऊन त्या पद्धतीचा निर्णय झाला. म्हणजे मागं कोणी निर्णय घेतले नाही असं नाही, मागं चाळीशीच्या आतच निर्णय घेतले, मी साठीच्या पुढे निर्णय घेतला. त्याच्यावर तुम्ही तर मला समजून घेतलं पाहिजे.
आमच्या काही आमचं बंड नव्हतंच. आमच्या काळामध्ये आम्ही बसून निकाल घेतला होता. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते होते. त्यांची विचारधारा काय हे आम्ही लोकांनी लक्षात घेतलेली होती आणि त्यामुळे त्याला स्वरूप असं काही नव्हतं. निर्णय होता, सगळ्यांनी बसून घेतलेला होता. त्याच्याबद्दल काही तक्रार काही कारण नाही. आणि आज कोणी काही केलं असेल त्याही पद्धतीची तक्रार करण्याचे काही कारण नाही. फक्त पक्ष लोकांनी ज्या पक्षाला शक्ती दिली, पाठिंबा दिला, त्याची निर्मिती कशी झाली, त्याचं संस्थापक कोण होते, या सगळ्या गोष्टी आता सगळ्यांच्या समोर आहे. त्यामुळे त्याच्या अधिक काही भाष्य करण्याची आवश्यकता नाही आणि त्या संबंधाचा अन्य प्रश्न इथं विचारण्याची आवश्यकता नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.